आईसोबत शौचालयाला गेलेल्या दोन वर्षीय चिमुकलीवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात तिचं जागीच निधन झालं. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातल्या रोजवा पुनर्वसन येथे रविवारी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. तालुक्यात महिन्याभराच्या आत बिबट्याने चौथा बळी घेतल्याने तालुक्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या नरभक्षक बिबट्याचा वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. अनुष्का जलसिंग पाडवी, वय वर्ष दोन असं मृत चिमुकलीचं नाव. मिळालेल्या माहितीनुसार तळोदा तालुक्यातील सरदार सरोवर प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसित झालेल्या रोजवा प्लॉट येथे पाडवी कुटुंबीय राहतात. रविवारी पहाटेच्या सुमारास दोन वर्षीय चिमुकली अनुष्का आपल्या आईसोबत शौचालयाला गेली होती. यावेळी उसाच्या शेतात दबा धरून असलेल्या बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. लेकीला बिबट्याच्या जबड्यात पाहून आईने जोरजोरात आरडाओरड केली. यावेळी परिसरातील नागरिक मदतीला धावले, तेव्हा बिबट्याने चिमुकलीला सोडून पळ काढला. गंभीर जखमी झालेल्या अनुष्काला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचाराआधीच तिचं निधन झालं. धक्कादायक बाब म्हणजे पहाटे घटना घडल्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत घटनास्थळी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी पोहोचले नव्हते. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. दोन वर्षांच्या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात निधन झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. त्याचबरोबर वन विभागावर प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.